नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण झटपट अशी साऊथ इंडियन स्पेशल कांचीपुरम इडली अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी इडलीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. इथे मी 3 वाटी तांदूळ, 1 वाटी उडीद डाळ, अर्धा चमचा मेथ्या, त्याचबरोबर 2 चमचे पोहे भिजत घालून 5 तासासाठी ठेवले होते आणि 5 तासानंतर मी याला बारीक असं वाटून घेतलं. ज्याप्रमाणे आपण इडलीला करतो त्याप्रमाणे मी बॅटर तयार करून घेतलं आणि त्याला 6 ते 7 तास फर्मेंट करायला ठेवलं. मी हे पीठ रात्रभर ठेवलं होतं. आता आपलं पीठ छान फर्मेंट झालेलं आहे. आता यापासून आपण कांचीपुरम इडली तयार करणार आहोत. आता कांचीपुरम इडली करण्यासाठी इथे आपण तडका तयार करणार आहोत. गॅसवरती पॅन ठेवलेले, पॅनमध्ये आता आपल्याला 2 ते 3 चमचे तेल ओतायचे. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरं मोहरी घालायचे. जिरं मोहरी छान तडतडले या स्टेजला आता आपण पाव चमचा हिंग घालायचे. त्याचबरोबर यामध्ये आता आपल्याला 2 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला किसून घेतलेलं आलं घालायचं आहे. इथे मी अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी 4-5 काजू कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी 2 ते 3 चमचे चणा डाळ अर्धा तासासाठी भिजत घातली होती. भिजून घेतलेली चणा डाळ आता आपल्याला यामध्ये ओतायची आहे आणि ही डाळ ओतल्यानंतर आता आपण ही छान अशी परतून घेणार आहोत. साधारण 1 ते 2 मिनिटभर आता आपण हे परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर पुन्हा आपण आता हे परतून घेऊया. आता तयार झालेला तडका पूर्णपणे थंड करून घेऊया. आता आपला तडका थंड होत आहे तोपर्यंत यामध्ये आपल्याला 3 चमचे दही घालायचे आहे या बॅटरमध्ये आणि आपल्याला इथे किसून घेतलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. साधारण 2 चमचे इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याचबरोबर किसून घेतलेलं आपल्याला इथे गाजर घालायचं आहे. आता इथे गाजर मी अगदी अर्धा तुकडाच घातलेला आहे आणि आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. याने आपल्या इडलीला छान अशी टेस्ट येते. आणि आता हे मी मिक्स करून घेत आहे. आता यामध्ये आपल्याला थंड करून घेतलेली आपली जी तडका आहे ती पूर्णपणे आपल्याला यामध्ये ओतून घ्यायची आहे आणि हा तडका आता आपण व्यवस्थित या बॅटरमध्ये मिक्स करून घेऊया. आणि या बॅटरला बघा हळदीमुळे खूप सुंदर असा रंग येत आहे. हळदीमुळे आपल्या कांचीपुरम इडलीला छान असा रंग येतो. तर हे पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं बॅटर छान तयार झालेलं आहे. आता आपण यापासून इडली करायला घेऊया.
गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 3 ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि वरती आता मी अशा पद्धतीने जाळी ठेवलेली आहे आणि याला आता आपण झाकून ठेवूया. आणि इथे मी 4 अशा प्रकारच्या वाट्या घेतलेल्या आहे. आता मी वाट्यांमध्ये इडली बनवणार आहे. या वाट्यांना मी तेल ग्रीस करून घेतलेलं आहे ऑलरेडी. आता यामध्ये आपल्याला हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. आपल्याला अर्ध अर्ध हे बॅटर भरून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व वाट्यांमध्ये इडलीचं बॅटर भरून घेते. अशा प्रकारे मी वाट्यांमध्ये इडलीचं बॅटर ओतून घेतलेलं आहे. आता गॅसवरती आपण जी कढई ठेवलेली आहे या कढईमध्ये आता आपल्याला हे आपल्या वाट्या ठेवायच्या आहेत. तर इथे मी टोटल 4 वाट्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने आता आपण या वाट्या ठेवून देऊया आणि आता ह्याला व्यवस्थित झाकूया. झाकण व्यवस्थित पॅक करायचं आहे आपल्याला. आणि आता आपण साधारण 15 ते 20 मिनटं वाफ देऊया. आता इथे तुम्ही बघू शकता 15 ते 20 मिनिटात आपली इडली छान अशी फुगलेली आहे आणि खूप सुंदर दिसत आहे. आता आपण ह्या पूर्णपणे थंड करून घेऊया. थंड करून घेतल्यानंतरच आपण या डिमोल्ड करून घेऊया. तर इथे मी सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने इडली डिमोल्ड करून घेत आहे. तर बघा मस्त अशी आपली कांचीपुरम इडली तयार आहे. ही चवीला खूप सुंदर लागते, एकदा तुम्ही नक्की करून बघा. तर चला मग आता आपण सर्व करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता साऊथ इंडियन स्पेशल कांचीपुरम इडली तयार आहे. अगदी सॉफ्ट होते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा आणि कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.